जर तुमची रास तुळ आहे आणि रोज पहाटे ३ ते ५ या दरम्यान तुमची झोप अचानक उघडत असेल, तर हे केवळ योगायोग समजू नका. तुमच्या घराच्या उंबरठ्यावर साक्षात दैवी शक्ती उभी आहे. हे सत्य जाणून घेतल्याशिवाय आजची रात्र संपवू नका, अन्यथा तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी संधी गमावू शकता. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांच्या आयुष्यात अशा काही घटना घडतात ज्यांचे उत्तर विज्ञानाकडे नसते, पण अध्यात्मात त्याचे सखोल रहस्य दडलेले असते. तुळ राशीच्या अनेक प्रेक्षकांनी आम्हाला संदेश पाठवले की, गुरुजी, रात्री कितीही उशिरा झोपलो तरी बरोबर पहाटे ३ ते ५च्या दरम्यान आमचे डोळे उघडतात. शरीर पूर्णपणे ताजेतवाने वाटते आणि मनात एक वेगळीच जाणीव निर्माण होते. मित्रांनो, ही वेळ साधीसुधी नाही. याला ब्रह्म मुहूर्त म्हणतात. पण प्रश्न हा आहे की 12 राशींपैकी फक्त तुळ राशीच्याच बाबतीत हे सध्या इतक्या प्रकर्षाने का घडत आहे? तुमच्या खोलीत, तुमच्या घरात अशी कोणती शक्ती संचार करत आहे जी तुम्हाला झोपेतून जागे करत आहे? तुळ रास ही वायू तत्वाची रास असून तिचा स्वामी शुक्र आहे. शुक्र हा ऐश्वर्य, सौंदर्य आणि सुखाचा कारक आहे. सध्याच्या ग्रहांच्या स्थितीनुसार तुळ राशीच्या व्यक्तींभोवती एक विशेष आध्यात्मिक वलय निर्माण झाले आहे. जेव्हा पहाटेच्या शांत प्रहरी एखादी उच्च सात्विक शक्ती तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी तुमच्या घरात प्रवेश करते, तेव्हा तुमच्या शरीरातील चक्र त्या ऊर्जेला प्रतिसाद देतात. अनेकांना या वेळेत जाग आल्यावर भीती वाटते, तर काहींना खूप शांत वाटते. पण ही भीती नसून ती त्या दैवी शक्तीची उपस्थिती आहे. शास्त्र सांगते की ज्यांच्यावर ईश्वराची विशेष कृपा होणार असते त्यांनाच या पवित्र वेळेत जाग येते. तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद किंवा तुमच्या कुलदेवतेचा संकेत तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा हा एक मार्ग आहे. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पहाटे ३ ते ५ या वेळेत नेमके काय घडते. जेव्हा ही दैवी शक्ती तुमच्या घरात येते तेव्हा ती तुमच्याकडून कोणत्या अपेक्षा ठेवते आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे झोप उघडल्यानंतर तुम्ही अशा कोणत्या 3 गोष्टी केल्या पाहिजेत ज्याने तुमचे नशीब 101% चमकेल. पुढील काही मिनिटे तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकू शकतात.
जर तुम्ही या संकेतांकडे दुर्लक्ष केले तर कदाचित तुमच्या पदरी येणारे यश पुन्हा लांबणीवर पडू शकते. म्हणूनच हे गुपित काय आहे आणि तुळ राशीच्या लोकांसाठी हा काळ सुवर्णकाळ का ठरणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, जर तुमची रास तुळ असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरू शकतो. आपण अनेकदा पाहतो की रात्री गाढ झोपेत असताना अचानक पहाटे ३ ते ५ दरम्यान आपली झोप उघडते. आपण याला साधी गोष्ट समजून दुर्लक्ष करतो, पण तुळ राशीच्या लोकांसाठी ही साधी घटना नाही. त्या वेळेत तुमची झोप का उघडते? यामागे कोणती दैवी शक्ती आहे आणि या संकेताचा तुमच्या भविष्यावर काय परिणाम होणार आहे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. हे सत्य ऐकून तुम्ही थक्क व्हाल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भारतीय अध्यात्मात आणि शास्त्रामध्ये पहाटे ३ ते ५ या वेळाला ब्रह्म मुहूर्त मानले जाते. ही वेळ ऋषीमुनी, देवता आणि सकारात्मक ऊर्जेच्या आगमनाची वेळ असते. तुळ रास ही वायू तत्वाची रास असून तिचा स्वामी शुक्र आहे. तुळ राशीचे लोक मुळातच संवेदनशील आणि आध्यात्मिक प्रवृत्तीचे असतात. जेव्हा तुमच्या घराच्या परिसरात किंवा तुमच्या जीवनात एखाद्या उच्च दैवी शक्तीचा संचार होतो, तेव्हा त्याचे तरंग सर्वात आधी तुळ राशीच्या व्यक्तींना जाणवतात. पहाटेच्या या प्रहरात निसर्ग शांत असतो आणि तुमची ग्रहणशक्ती उच्चत असते. याच कारणास्तव त्या दैवी शक्तीच्या अस्तित्वामुळे तुमची झोप अचानक उघडते. शास्त्रानुसार पहाटेच्या वेळी दैवी शक्ती पृथ्वीवर भ्रमण करत असतात. तुळ रास ही न्यायाचे आणि संतुलनाचे प्रतीक आहे. जर तुम्हाला या वेळेत सतत जाग येत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुमच्या आयुष्यातील कठीण काळ संपत आला आहे. तुमचे कुलदैवत किंवा तुमचे पूर्वज तुम्हाला हे सूचित करत आहेत की ते तुमच्या पाठीशी उभे आहेत. तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होऊन लवकरच सुखसमृद्धीचे आगमन होणार आहे. ही वेळ म्हणजे ईश्वराने तुम्हाला दिलेली एक संधी आहे, जी तुम्हाला प्रगतीच्या वाटेवर घेऊन जाऊ शकते. जर तुम्हाला या काळात जाग आली तर पुढील गोष्टी अवश्य करा. 1. करदर्शन. सर्वप्रथम आपल्या दोन्ही तळहातांचे दर्शन घ्या आणि कराग्रे वसते लक्ष्मी या श्लोकाचे पठण करा.
2. कृतज्ञता. परमेश्वराचे आभार माना की त्यांनी तुम्हाला हे नवीन आयुष्य आणि ही सुंदर पहाट दाखवली. 3. नामस्मरण. किमान 10 ते 15 मिनिटे शांत बसून आपल्या इष्ट देवतेचे किंवा कुलदेवतेचे नामस्मरण करा. 4. संकल्प. या शांत वेळेत तुम्ही तुमच्या आयुष्यातील जे ध्येय पूर्ण करायचे आहे त्याचा सकारात्मक संकल्प करा. ब्रह्ममुहूर्तावर केलेला संकल्प थेट ब्रह्मांडात पोहोचतो आणि तो पूर्ण होण्याची शक्यता अनेक पटींनी वाढते. समजते, त्यांच्या जीवनात मोठे बदल घडतात. आर्थिक अडचणी दूर होतात, कुटुंबात शांतता नांदते आणि रखडलेली कामे मार्गी लागतात. हा अनुभव घेणारे लोक समाजात सन्मान मिळवतात आणि त्यांची आध्यात्मिक प्रगती वेगाने होते. तर मित्रांनो, आज आपण पाहिले की तुळ राशीच्या व्यक्तींसाठी पहाटे 3 ते 5 ही वेळ किती भाग्यशाली आहे. ही केवळ झोप उडण्याची क्रिया नसून साक्षात निसर्ग आणि ईश्वर तुम्हाला प्रगतीच्या दिशेने जाण्यासाठी देत असलेली साद आहे. लक्षात ठेवा, वेळ कोणासाठीही थांबत नाही, पण जी व्यक्ती वेळेचे संकेत ओळखून स्वतःमध्ये बदल करते तीच व्यक्ती यशाच्या शिखरावर पोहोचते. जर तुम्हाला आतापर्यंत या वेळेचे महत्त्व माहीत नव्हते तर हरकत नाही, पण उद्यापासून जेव्हा जेव्हा तुमची या ब्राह्म मुहूर्तावर झोप उघडेल तेव्हा वर सांगितलेले उपाय मनोभावे करा. तुमच्या मनात असलेली कोणतीही इच्छा, मग ती आर्थिक असो, कौटुंबिक असो किंवा आरोग्याशी संबंधित असो, ती पूर्ण करण्याची ताकद या पहाटेच्या प्रहरात आहे. मला खात्री आहे की तुमच्यापैकी अनेक तुळ राशीच्या भाविकांना हा अनुभव आधीच आला असेल. तुम्हाला या वेळेत जाग आल्यावर नेमके काय वाटते? तुम्हाला काही विशिष्ट सुवास येतो का किंवा एखादा शुभ संकेत दिसतो का? तुमचे अनुभव खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुमचे अनुभव वाचून इतर बांधवांनाही प्रेरणा मिळेल आणि त्यांची श्रद्धा अधिक दृढ होईल. आणि हो, कमेंटमध्ये आपल्या कुलदेवतेचे नाव किंवा जय माता दी लिहायला विसरू नका. जेव्हा आपण देवाचे नाव घेतो तेव्हा आपल्या भोवती आपोआप एक सकारात्मक संरक्षण कवच तयार होते. तुमची एक कमेंट तुमच्या जीवनात सकारात्मकता आणण्यास मदत करू शकते. मित्रांनो, ज्योतिषशास्त्र आणि अध्यात्मातील अशीच गुपिते आम्ही तुमच्यासाठी सातत्याने घेऊन येत असतो.
मित्रांनो, ज्योतिषशास्त्र आणि अध्यात्मातील अशीच गुपिते आम्ही तुमच्यासाठी सातत्याने घेऊन येत असतो. जर तुम्हाला आजची ही माहिती मोलाची वाटली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमचा एक लाईक आम्हाला असेच सखोल संशोधन करून नवीन विषय मांडण्यासाठी प्रोत्साहित करतो. हा व्हिडिओ तुमच्या ओळखीच्या सर्व तुळ राशीच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही या दैवी शक्तीच्या आशीर्वादाचा लाभ घेता येईल. जर तुम्ही आपल्या चॅनेलवर आज पहिल्यांदाच आला असाल तर आताच खालील लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबा आणि समोरील घंटीचे चिन्ह बेल आयकन दाबा, जेणेकरून आमचा कोणताही नवीन व्हिडिओ तुमच्याकडून चुकूनही सुटणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका रहस्यमयी आणि मार्गदर्शक विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, सकारात्मक राहा. तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर ईश्वराची सदैव कृपा राहो हीच प्रार्थना. धन्यवाद.